नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे Marathi Guidance या यूट्यूब चॅनलवरती मी राजेंद्र फडतरे स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुम्ही घरबसल्या तुमचं domicile certificate कसं काढू शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट प्रोसेस तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर त्यासाठी तुमचं domicile certificate काढण्यासाठी तुम्हाला aapleSarkar.mahaonline.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती या. त्यानंतर न्यू युजर रजिस्टर here पे तुम्हाला क्लिक करायचं आहे. नवीन अकाउंट क्रिएट करून घ्यायचं आहे वेबसाईटवरती पहिल्यांदा आल्यानंतर. इथे दोन ऑप्शन दिलेले आहे तुम्हाला, ऑप्शन 1 आणि ऑप्शन 2. ऑप्शन 1 इझी आहे, तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर ऑप्शन 1 इथे मी क्लिक केलेला आहे. त्यानंतर इथे काय करायचं, तुमचं जे स्टेट डिस्ट्रिक्ट आहे, डिस्ट्रिक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही ज्या डिस्ट्रिक्टमधून असाल ते डिस्ट्रिक्ट तुम्हाला टाकायचं. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सेंड OTPवरती क्लिक करायचं. सेंड OTPवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP येईल. हा OTP इथं टाकून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यासमोर पाहू शकता युजर नेम. आता तुम्हाला इथं तुमचं नाव टाकून तुमचं एक युजर नेम क्रिएट करायचं आहे आणि त्यानंतर चेक युजर अवेलेबिलिटी पर क्लिक करायचं. जर अवेलेबल असेल तर ते तुमचं क्रिएट होऊन जाईल. त्यानंतर खाली तुम्हाला कन्फर्म पासवर्ड आणि पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्डमध्ये एक citizen@123 खाली एक्झाम्पल दिलेलं, त्या प्रकारे तुम्ही पासवर्ड क्रिएट करू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमचं अकाउंट क्रिएट होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला पुन्हा होमपेजवरती यायचं आहे. होमपेजवरती आल्यानंतर खाली लॉग इनचं ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. तर तिथे तुमचं युजर नेम, पासवर्ड टाकायचा आहे आणि वरती जो कॅप्चा दिलेला आहे ABCDचा, तो कॅप्चा आहे तसाच तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं जे डिस्ट्रिक्ट तुम्ही मगाशी टाकलं होतं तेच तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आता इथे पाहू शकता आपल्याला domicile certificate काढायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही इथे लेफ्ट साईडला इथे पाहू शकता वेगवेगळ्या सर्व्हिसेस तुम्हाला पाहायला मिळतील. इथे रिव्हेन्यू डिपार्टमेंट आता तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर मी इथे रिव्हेन्यू डिपार्टमेंट इथे सिलेक्ट करतो. त्यानंतर आता इथे सब डिपार्टमेंटमध्ये पुन्हा एकदा आपल्याला रिव्हेन्यू डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला इथे पाहू शकता तुम्हाला age, nationality and domicile certificate इथे टाकायचं आहे. तर इथे age, nationality and domicile certificate आपल्याला शोधून घ्यायचं आहे. तर मी इथे एज, नॅशनॅलिटी अँड डोमासाईल सर्टिफिकेटवरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला वरती यायचं आहे आणि वरती आल्यानंतर पुन्हा प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. तर इथे पाहू शकता पुन्हा आपल्याला रिव्हेन्यू डिपार्टमेंटमधून जे आपलं age, nationality and domicile certificate आहे त्यावरतीच पुन्हा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तर इथे मी क्लिक करून घेतो एज, नॅशनॅलिटी अँड डोमासाईल. भरपूर साऱ्या वेगवेगळ्या सर्व्हिसेस आहेत, तुम्हाला जे हवं आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता certificate name, age, nationality and domicile certificate. आता याच्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट पाहिजेत म्हणजे आपलं domicile certificate काढण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट हवे आहेत हे टाकायचं. तर प्रूफ ऑफ आयडेंटिटीसाठी तुम्हाला कोणतंही एक द्यायचं आहे जे डॉक्युमेंट दिलेले आहे त्यामधून. पॅन कार्ड आहे, पासपोर्ट आहे, RSB card आहे, आधार कार्ड आहे, वोटर ID card आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, भरपूर सारे आयडेंटिटी प्रूफसाठी तुम्ही देऊ शकता. त्यानंतर प्रूफ ऑफ ॲड्रेससाठी तुम्हाला कोणतंही एक द्यायचं आहे, जसं की वॉटर बिल असेल, रेशन कार्ड असेल, पासपोर्ट असेल, आधार कार्ड असेल, तुम्ही कोणतंही एक देऊ शकता तुमच्याकडे जे असेल ते ॲड्रेस प्रूफसाठी. त्यानंतर अदर डॉक्युमेंटमध्ये पाहू शकता. आता अदर डॉक्युमेंटमध्ये तुम्ही इथे पाहू शकता वॉटर बिल आहे, रेशन कार्ड आहे. तुम्हाला प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळे डिफरंट डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, म्हणजे वेगवेगळं टाकायचे आहे. तर मॅरेज सर्टिफिकेट आहे किंवा प्रॉपर्टी रजिस्ट्रेशन असेल, फी त्याचं सर्टिफिकेट असेल. त्यानंतर age proof in case minor, जर तुमचं एज 18च्या खाली असेल तर तुम्हाला इथे एज प्रूफ द्यायचं आहे, जसं की SFC certificate किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट असेल, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, तर ते तुम्ही एज प्रूफसाठी देऊ शकता जर 18च्या खाली असेल तर. आता त्यानंतर इथे तुम्हाला खाली रेसिडेन्स प्रूफमध्ये यायचं आहे. एज प्रूफ झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. रेसिडेन्स प्रूफमध्ये पाहू शकता. रेसिडेन्स प्रूफमध्ये कोणतंही एक जोडायचं आहे, जसं की रेसिडेन्स प्रूफ बाय तलाठी. आता तुम्ही जी रेसिडेन्स आहेत त्याचा एक प्रूफ तलाठीकडून तुम्हाला घ्यायचा आहे, किंवा रेसिडेन्स प्रूफ बाय ग्रामसेवक, तुमचा जो ग्रामसेवक असेल गावचा त्याच्याकडून, किंवा residence proof by bill collector, याच्यातून कोणतंही एक तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर मॅन्डेटरी ऑल डॉक्युमेंटमध्ये पाहू शकता तुम्हाला इथे ऑदरमध्ये तुम्हाला जे रेसिडेन्स प्रूफमध्ये ते तुम्ही एक डॉक्युमेंट कोणता अपलोड करणार आहे तेच ऑदरमध्ये टाकायचं आहे. आणि सेल्फ डिक्लेरेशन मी तुम्हाला नंतर डॉक्युमेंट अपलोड करताना तुम्हाला कसं ते डाउनलोड करून भरायचं ते सांगणार. त्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. त्या पहिले तुम्ही इथे पाहू शकता age, nationality and domicile time limit आहे 15 दिवसामध्ये ते तुम्हाला मिळणार आहे. डिपार्टमेंट ऑफिस बघू शकता. त्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर आता जो हा फॉर्म आहे तो तुम्हाला भरायचा आहे, age, nationality and domicile certificate. त्यामध्ये सर्टिफिकेट नेम टाकायचं आहे तुम्हाला. Certificate of age and domicile पाहिजे की certificate age, nationality and domicile certificate पाहिजे, सर्टिफिकेट एज अँड नॅशनॅलिटी पाहिजे, जे तुम्हाला हवं असेल ते तुम्ही याच्यामध्ये सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं नावाचं जे असेल कुमार, कुमारी, मिसेस, मिस्टर, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यामध्ये तुमचं जे नाव असेल ते ऑलरेडी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यानंतर फादर नेम टाकायचं आहे, वडिलांचं नाव टाकायचं आहे, त्याचं तुम्हाला मिस्टर किंवा श्री असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. कंप्लीट तुमचे डिटेल्स टाकायचे, personal details, date of birth दिसेल, mobile number, gender, email ID असेल तर टाका, नाही तर सोडून द्या त्याला. त्यानंतर इथे तुमचं शिक्षण किती झालेलं आहे तुम्हाला इथे टाकायचं आहे, शिक्षण टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर खाली यायचं आहे. आता तुमचा जो आधार कार्ड नंबर असेल तो आधार कार्ड नंबर इथे टाकून घ्या.
आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर residence at a present address since, म्हणजे तुम्ही जो तुमचा प्रेझेंट ॲड्रेस आहे तिथे कधीपासून राहत आहात ते इयर तुम्हाला टाकायचं आहे, वर्ष टाकायचं आहे. जसं की तुम्ही 2001मध्ये राहत असाल, 2002मध्ये राहत असाल, ते तुम्हाला कधीपासून त्या ॲड्रेसवरती राहता हे तुम्हाला तिथे टाकायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेंट ॲड्रेस, आता तो जो तुमचा ॲप्लिकेंटचा ॲड्रेस असेल तो ॲड्रेस कंप्लीट तुम्हाला इथे फिल करून करायचा आहे करेक्ट डिटेल्समध्ये. ॲड्रेस टाकल्यानंतर खाली यायचं आहे बेनिफिशरी डिटेल्स. आता जो लाभ घेणार आहे त्याची बेनिफिशरी डिटेल्स आपल्याला टाकायचं आहे. UID number टाकायची गरज नाही. UID number स्टारमध्ये दिलेलं नाही तर तुम्ही त्याला सोडून देऊ शकता. त्यानंतर इथे पाहू शकता खालीच तुम्हाला दिलेलं आहे year of residence at current address, ते पण तुम्हाला टाकायची इथे काही आवश्यकता नाही. नंतर सेकंड पाहू शकता applicant resident in Maharashtra 15 years of tenure. मग जो रेसिडेन्स प्रूफ आहे तो तुमच्याकडे 15 वर्षाचा तरी असला पाहिजे. जिथे तुम्ही राहता तिथे ऑलरेडी 15 वर्ष तुम्ही राहत असला पाहिजे. तर तुम्ही 13 जर टाकलं तर ते एक्सेप्ट करणार नाही. मिनिमम तुमचं 15 वर्ष तुम्ही तिथे त्या ॲड्रेसवरती राहिलेला पाहिजे. तर इथे मी आता बघा तुम्हाला इथे मी 16 टाकतो. त्यानंतर इथे तुम्हाला पुढे resident applicant with beneficiary, sorry relation of applicant with beneficiary तुम्हाला टाकायचं आहे. तुमचं रिलेशन काय आहे बेनिफिशरीसोबत ते टाकायचं आहे. जर तुम्ही स्वतः अप्लाय करत असाल तर तुम्ही स्वतः टाकू शकता, किंवा जर तुमचा मुलगा असेल, वाईफ असेल, पत्नी असेल, बहीण असेल ते तुम्ही इथे टाकू शकता. रिलेशन टाकल्यानंतर तुम्हाला जर तुम्ही स्वतः असेल तरी तुम्ही स्वतः सिलेक्ट करू शकता. सेल्फ तुम्हाला क्लिक करायचं आहे सेल्फवरती. त्यानंतर आता खाली यायचं आहे, तुम्ही इथे तुमचं रिलेशन टाकून घ्या. त्यानंतर बेनिफिशरी, जे बेनिफिशरीचं नाव आहे ते तुम्हाला टाकायचं आहे, मिस्टर मिस्टर कुमारे, आणि पुढे बेनिफिशरीचं फुल नेम टाकायचं आहे. तर मी इथे टाकून घेतो. आणि त्यानंतर तुम्हाला इथे डेट ऑफ बर्थ टाकायचे, जो बेनिफिशरी आहे त्याची डेट ऑफ बर्थ ते टाकायचे. नंतर त्याचा मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आता प्रेझेंट ॲड्रेस इथे पाहू शकता, प्रेझेंट ॲड्रेस ॲज अबाव, वरती जो ॲड्रेस टाकलेला आहे तोच प्रेझेंट असेल तर येसवरती क्लिक करायचं आहे, अन्यथा तुम्ही नो करून दुसरा ॲड्रेस देखील टाकू शकता. त्यानंतर बर्थ डिटेल्स, अभी इथे पाहू शकता बर्थ ॲड्रेस ॲज अबाव, वरती जो बर्थ ॲड्रेस आहे तोच आहे का, तर तुम्ही येस किंवा नो करू शकता. तुम्हाला जर नवीन टाकायचं असेल तर नो करा. त्यानंतर एज्युकेशनल डिटेल्स ऑफ बेनिफिशरी, आता एज्युकेशनल डिटेल्स टाकायचे आहे, जो लाभ घेणार आहे याचा त्याचे डिटेल्स टाकायचे आहे बेनिफिशरीचे, त्याचं काय शिक्षण झालं आहे हे तुम्ही टाकू शकता. युनिव्हर्सिटी बोर्ड सिलेक्ट करायचे, तुम्ही 10वी 12वी 15वी ॲड करू शकता, एक एक ॲड करू शकता.
तर इथे खाली पाहू शकता, has beneficiary migrate from a different state. तर आता इथे आपल्याला जर तुम्ही अदर स्टेटमधून असाल तर तुम्हाला येसवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये असाल तर तुम्हाला नोवरती क्लिक करायचं आहे. तर आपण महाराष्ट्रामध्ये आहोत तर इथे नोवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर applicant beneficiary of government scheme in other district, तर तुम्हाला नो करायचं आहे, येस करायचं नाही. जर तुम्ही अदर डिस्ट्रिक्टमध्ये जर त्याचा बेनिफिट घेत असाल तर येस करायचं आहे, अन्यथा त्याला सोडून द्यायचं. त्यानंतर रिझन आता काय पाहू शकता, सर्टिफिकेट तुम्हाला का पाहिजे आहे त्याचं तुम्हाला रिझन इथे टाकायचं आहे. आणि त्यानंतर सर्व डिटेल्स भरायचे. पुन्हा एकदा आपल्याला फॉर्म चेक करायचा आणि सेव्हवरती क्लिक करायचं आहे. सेव्हवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोडचा ऑप्शन येईल. जर तुम्ही मधूनच लॉग आउट झाला तर तुम्हाला पुन्हा लॉग इन करायचं आहे आणि होम पेजवरती यायचं आहे. इथे होमचा ऑप्शनवरती तुम्हाला पाहायला मिळेल. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता ॲप्लिकेशन ID, जो तुम्ही ॲप्लिकेशन केला आहे, age, nationality and domicile certificate, त्याचा तुम्हाला डॅशबोर्ड पाहायला मिळेल. Go to dashboard, go to department dashboard याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोडसाठी ऑप्शन येईल. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचा ऑप्शन येईल. त्यानंतर इथे तुमचा फोटो जी साईज आहे ती तुम्ही पाहू शकता, रुंदी 160 पिक्सेल आणि उंची जी आहे तो 200 ते 212 पिक्सेल तुम्हाला फोटोची साईज पाहिजे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं, तुम्हाला साईजचं पूर्ण डिटेल्स दिलेलं आहे. त्यानंतर आता जसं आपण मागे डॉक्युमेंट पाहिले तसे डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये तुम्ही एक कोणतंही डॉक्युमेंट देऊ शकता, पॅन कार्ड, पासपोर्ट, जे जे तुम्हाला ॲड करायचं असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एकापेक्षा जास्त देखील तुम्ही डॉक्युमेंट इथे अपलोड करू शकता. तुमच्याकडे जे असेल पॅन कार्ड, आधार कार्ड ते सिलेक्ट करायचे. त्यानंतर प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये कोणतंही एक तुम्हाला टाकायचं आहे. अदर डॉक्युमेंटमध्ये पण तुम्ही रेशन कार्ड, तुम्हाला मी जसं सांगितले की प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळं तुम्ही अपलोड करा जे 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 तुमच्याकडे डॉक्युमेंट आहेत ते, म्हणजे तुमचा फॉर्म रिजेक्ट होण्याचे टेन्शन नाही तुम्हाला. त्यानंतर एज प्रूफसाठी जर तुमचं एज 18 वर्षाच्या खाली असेल तरच तुम्ही द्या, अन्यथा तिथं सोडून द्या. त्यानंतर आता रेसिडेन्स प्रूफ तुम्हाला काय करायचं, रेसिडेन्स प्रूफवरती क्लिक करायचं आणि चूज फाईलवरती क्लिक करून तुम्हाला तो जो प्रूफ असेल तुमचा कम्प्युटरमधून अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे मॅन्डेटरी ऑल डॉक्युमेंट, आता इथे पाहू शकता अदर डॉक्युमेंटमध्ये जे रेसिडेन्स प्रूफ टाकणार आहे तोच अपलोड करायचा आहे तुम्हाला. आणि त्यानंतर जे सेल्फ डिक्लेरेशन आहे तर सेल्फ डिक्लेरेशन आता तुम्हाला खाली दिलेलं आहे, इथे पाहू शकता सेल्फ डिक्लेरेशन. हा सेल्फ डिक्लेरेशन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर डाउनलोड होईल, ह्याला तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती तुमचा फोटो जोडायचा आहे, नाव लिहायचं आहे, वडिलांचं नाव लिहायचं आहे, तुमचं मुलगी किंवा मुलगा असेल त्याचं वय, आधार कार्ड क्रमांक, व्यवसाय काय आहे, त्यानंतर खाली सही वगैरे करायची आहे, ठिकाण, दिनांक लिहायचं आहे आणि हाच जो सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म आहे तो इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे PDF किंवा JPGमध्ये. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं. जसं तुम्ही अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक कराल तर तुम्हाला जी याची फी आहे ती फी पेमेंट करायचं आहे. फी पेमेंट केल्यानंतर तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट होऊन जाईल आणि तुम्हाला त्यानंतर काही दिवसानंतर पुन्हा या वेबसाईटवरती यायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला काही दिवसांनी चेक करायचं आहे, लगेच नाही. तर तुम्हाला पुन्हा होम पेजवरती यायचं आहे आणि तुमचं इथे एज नॅशनॅलिटीसाठी जे अप्लाय केलं होतं तेच तुम्हाला स्टेटस पाहायचं आहे होम पेजवरती. होम ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर इथे लास्टला तुम्ही डाउनलोड सर्टिफिकेटमध्ये तुमचं जर डाउनलोड झालं असेल, म्हणजे जर अप्रूव्ह झालं असेल तर डाउनलोडमध्ये तुम्ही क्लिक करून ते डाउनलोड करू शकता तुमचं एज, नॅशनॅलिटी अँड डोमासाईल. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.